नमस्कार सर्वांना. आमचे कराडमध्ये जे घर आहे ते घर मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. हा हॉल आहे. हॉलमध्ये माझ्या मिस्टरांचे आजी आजोबांचा फोटो वरती असे भिंतीवरती लावलेत आणि निसर्गचित्राचा एक फ्रेम आहे. त्याच्या खाली टी व्हीसाठी जे शोकेश केलं आहे तिथं माझ्या सासूबाई आणि मिस्टरांचा लहानप माझ्या मिस्टरांचा लहानपणीचा फोटो आहे आणि माझा पिल्लूचाही तिथे छोटासा फोटो लावण्यात आलेला आहे. इथे सर्व आपण काही शोकेसच्या वस्तू ठेवू शकतो. आता सध्या इथं कोणी राहत नसल्यामुळे टी व्ही वगैरे सर्व झाकून ठेवलेलं आहे. एक दोन दिवसासाठी इथं आम्ही आलेलो होतो तेव्हा हे मी फक्त शूटिंग केलेलं आहे. आता हॉलमधून जरा थोडंसं पुढं आल्यानंतर इथे आपल्याला छान अशी गॅलरी पाहायला मिळते, ज्या गॅलरीचा उन्हाळ्यामध्ये बसण्यासाठी किंवा हवेसाठी खूप छान उपयोग होतो आणि त्याचप्रकारे अशा सुंदर फ्रेम इथं एक लावलेली आहे. त्याचप्रकारे आमचे कुळस्वामी म्हणजे कोल्हापूर ज्योतिबा, ज्योतिबाचा एक छानसा असा मोठी फ्रेम इथं फोटो इथं लावलेला आहे हॉलमध्ये. त्याचप्रकारे आपण थोडंसं ह्या बाजूला पाहिलं तर इथं ही जी खुर्ची आहे ती माझ्या जावेच्या लग्नातल्या फर्निचरची आहे. आता इथं तुम्ही म्हणाल गाद्या का खाली काढून ठेवल्यात, तर माझ्या मुलाचा खेळच हा हा आहे की कराडमध्ये आलं की गाद्या खाली टाकणं, त्याच्यावरती खेळणं, उड्या मारणं आणि सर्व पसारा करून टाकणं. तर त्या प्रकारे आणि भिंतीवर तर सुद्धा तो लिहित असतो. आतमध्ये थोडं गेल्यानंतर ह्या बाजूला अशी छान अशी बेडरूम आहे. बेडरूममध्ये प्रशस्त असा बेड आहे ज्याच्यावरती नाही म्हटलं तर चार लोकं आराम आरामशीर झोपू शकतात. त्याचप्रकारे हे जे आहे हे कबर्ड आहे किंवा ड्रेसिंग टेबल जे आहे, मेकअपचा टेबल, ते सर्व माझ्या जावेच्या लग्नात तिला आलेलं वस्तू आहेत. त्याचप्रकारे आता इथं मला राजवीर माझं काहीतरी खेळणे दाखवतोय आणि इथं खिडकीला छान असे रेड कलरचे पडदे लावलेले आहेत. बेडच्या मागे सुद्धा एक खिडकी आहे. जेव्हा आपण हा दरवाजा उघडतो तेव्हा आपल्याला बाहेर अशा छान बिल्डिंग वगैरे पाठीमागच्या बाजूला दिसतात आणि इथे कपड्यांसाठी आम्ही दोरी लावून घेतलेली आहे जेणेकरून कपडे सुकावेत. त्याचप्रकारे ही ही बेडच्या पाठीमागची खिडकी आणि इथेच बेडरूममध्ये छान असा पोटमाळा केला आहे, जे साहित्य आपल्याला वरती आपण ठेवू शकतो. पुढे थोडंसं आत गेल्यानंतर आपण बघूयात की हे आहे बाथरूम, जिथे आपण आंघोळ करतो आणि त्याच्या शेजारी वॉशरूम टॉयलेटसुद्धा आहे. त्याचप्रकारे इकडे एक अशी छान बेडरूम आहे. आता तुम्ही म्हणाल ह्या बेडरूममध्ये इतकं साहित्य कसं, तर आमचं कपड्याचं दुकान असल्यामुळे काही फर्निचर आम्ही इथं ठेवलेलं आहे. त्याचप्रकारे जावेच्या लग्नातला डायनिंग टेबल, सोफा हे सर्व इथं लावून ठेवलेलं आहे. त्याचप्रकारे हा बेड जो आहे तो सुद्धा तिच्याच माझ्या जावेच्या लग्नातलाच आहे.
तर अशा प्रकारे ह्या बेडरूममध्ये थोडासा खूप सारं सामान इथं आम्ही ठेवलेलं आहे. इथं शक्यतो जास्त कोणी राहतच नाही, आलं तर एक चार दिवस पाच दिवस. तर पुढं असंच बाथरूमच्या वरतीसुद्धा पोटमाळा केला आहे. जे साहित्य आपल्याला नको आहे किंवा त्याचा जास्त उपयोग होत नाही असे साहित्य तिथे वरती ठेवलेलं असतं. आता किचनमध्ये आत्ताच आल्यामुळे ना किचनमध्ये सुद्धा थोडंसं आपल्याला दिस दिसत आहे की काल परवाच आलेले होते सगळे, त्यामुळे फ्रीजमध्ये पण काही भरलेलं नाही आहे. आणि साफसफाई पण आमच्या सासूबाई आल्या होत्या, त्यांचं चालूच होतं. मी एका दिवसासाठी गेले होते. तर अशा प्रकारे इथं मी चहा वगैरे बनवून ठेवला होता. हे किचन आहे आणि त्याचबरोबर किचनच्या इथेच खाली देवघर आहे तर छोटंसं, तिथं फर्निचरमध्ये करून घेतलं होतं ते त्याच वेळेला, माझं लग्न झाल्या झाल्या त्यावेळेला. त्याच्यानंतर इथेही पोटमाळा आहे आणि इथेही काही क आपल्याला सामान काही तर असतं, डबे कळशा काही जे असेल ते वरती जातं. इथे अशा छान काचा करून ठेवल्या आहेत जेणेकरून बरण्या वगैरे किचनमधल्या आपण तिथे वरती ठेवू शकतो. त्याच प्रकारे पाण्याचे छान नळ दोन आहेत आणि जसं आपण किचनला सुद्धा छान गॅलरी आहे. बाहेर येतो तेव्हा आपल्याला इथं वॉशिंग मशीन किंवा इथं कपडे भांडी काही इथं कटड्यावरती बसून आपण करू शकतो. तर इथे आमच्यासमोर असं छान असं भरपूर असं मोठ्या बिल्डिंग आहेत आणि इथे खूप सारे क्लासेस चालू असतात. तुम्हाला आमचं घर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.